आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट.
आपण सगळे धर्म मानतो, पण इलेक्शनमध्ये राजकारणात नाही. आणि बीजेपी फक्त ते करते. राजकारणात जे हे गोष्टी आणतात ते देशाला तेल लावतात. तुम्ही कामाचं बोला ना, कामाचं काय? तुम्ही ह्या गोष्टी आणताय, हे ह्या सगळे आपण आहोत, कोणी कमी हिंदू कोणी जास्त हिंदू, सगळे आपण आहोत. आम्ही पण आनंद खातो, आम्ही पण पूजा पाठ करतो, पण इलेक्शनमध्ये तुम्ही कामाचं बोला. तुम्ही का लोकांना भरकटायचा प्रयत्न करताय? हा पाप करतोय बीजेपी लोक, म्हणजे कामाचं उद्या काम करणारे लोकच राहणार नाही आणि तुम्ही लोकांना प्रवृत्त करताय अशा बेसिसवर मतदान करायला. हे लोकशाही साफ चुकीचं आहे. आणि आता लोकांना ते कळलं. तुम्ही बघा, शेतकऱ्यांमध्ये एवढा रोष आहे, शेतकऱ्यांना काय केलं फरक नाही. बीडी कामगार सगळे बसले बीजेपी आल्यापासून, ते तुम्ही त्यांना विचारा.
जरा अंदर निवांत. पुढं मागड घ्या. एवढं काय करणार आहे? येवल माकड पुरे. अण्णा पुढे जाऊन काय करणार आहे मग?
आज आपण मुद्द्याचं बोलावं बघा, बीडी कामगार प्रश्न विचारतायत, महिला प्रश्न विचारतायत भाजपला, ते अजूनही आज आज अठरा दिवस झाले निवडणुकीसाठी आणि अजूनही ते मुद्द्याचं बोलत नाही.
एवढं इरफान द्यायचं चल.
म्हणून आज बीडी कामगारांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून त्यांना काही प्रश्न विचारायला पाहिजे. रस्त्याचे असतील, उद्योगाचे असतील, पाण्याचे असतील, मागच्या दहा वर्षात तुम्ही नेमकं काय केलं त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. एकदा तुम्हाला तुमचा उमेदवार बदलावा लागेल, तुम्हीच त्यांना दुसऱ्या असण्याची पावती देताय. आणि आज तुम्ही बघताय की भाजपचे उमेदवार असतील आणि भारतीय जनता पक्ष व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून असेल, फक्त जात पात निर्माण मध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आमच्या सोलापूरची जी एकी आहे ती बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, व्हॉट्सअपवर पोस्ट फिरवतायत. आणि आमचं सोलापूर अखंड आणि एक आहे, आम्ही कामाचं बोलतो. तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही मागच्या दहा वर्षात काय केलं, पण त्याच्याबद्दल अजूनही उमेदवार बोलत नाही. आणि म्हणून आज मुद्द्याचं बोलावं, सगळे युवक आणि महिला बीजेपीचे उमेदवार विचारतायत, मुद्द्याचं बोला, बाकी गोष्टी इलेक्शनमध्ये आणू नका. आणि जी कीड भाजपने लावली आपल्या देशाला, जात पात धर्माची कीड आणि लोकांची विभागणी करण्याची कीड, ती त्यांना आता त्यांनी त्यांची जागा दाखवणं काळाची गरज आहे. लोकांना आता समजतं, लोक आणि बीडी कामगार खास करून इतके त्रस्त आहेत, महिला त्रस्त आहेत कारण का रेशन दुकानात माल मिळत नाही, महिला त्रस्त आहेत कारण का भाजपने मागच्या दोन वर्ष सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन घेतली नाही, त्यामुळे आम्हाला आठ आठ दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळतं. महिला त्रस्त आहेत कारण का महागाईने उच्चांक गाठलाय, तीनशे रुपयाच्या सिलेंडरची टाकी बाराशे रुपये झालाय. महिला त्रस्त आहेत कारण का त्यांना आठवडा मजुरी जी रोख रक्कम मिळायची ती नोटबंदीमुळे मिळालीच नाही आहे.
नोटबंदी का झाली त्याचं अजून उत्तर पण हे देऊ शकले नाही. सोलापुरात ठिकठिकाणी स्मार्ट सिटीनी वाट सिटी लावली, रस्ते झाले नाहीत सोलापूर ठिकठिकाणी, आठ दिवस आठ घाण दूषित पाणी येतं कारण का नियोजन नाहीये पाणी अभावी. एवढ्या अनेक गोष्टी, रेशन दुकानात पण धान्य मिळत नाही, रॉकेल बंद केले, या सगळ्या गोष्टींवर महिला ग्रस्त आहेत. आणि म्हणून महिला असं म्हणतायत की एवढं सगळं हे जे बीजेपी करते त्यांचं टिपिकल त्यांची परंपरा आहे की खोटं रेटून बोलतात आणि मग ते त्यांना मुद्दा मिळाला नाही इलेक्शनसाठी, कॅम्पेनिंगसाठी, तर मग ते भरकटून धर्माधर्मात तेढ निर्माण आणि भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला पण आवाहन करते की सोलापूरकरांसाठी आम्ही सगळे एक होत आहोत, आपण एक आहोत. एवढ्या वर्षापासून आपण एक राहतोय, बाहेरून कोण येऊन आपल्यामध्येच काही निर्माण करण्याचा प्रयत्न असेल तुम्ही पण त्यांना थारा नका देऊ आणि मुद्द्याचं बोला. ह्या कॅम्पेनवर त्यांना सारखं सारखं मागच्या वेळेस रिक्षा चालकाने त्यांनी या कॅम्पेनवर आणलं, आता बिडी कामगार जे आहेत त्यांना ट्रॅकवर आणण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून सोलापूरकर आता भरकटणार नाही, आम्हाला काम बघायचंय, बाकी सगळ्या गोष्टी.
आता तुम्ही बोलला की जाती जातीमध्ये.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये L E D T V, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा.